सत्यमेव जयते Farmer Cup स्पर्धेचा एक प्रमुख आधारस्तंभ म्हणजे ज्ञान. आता ज्ञान म्हटलं की शाळा आलीच. शेतीचं ज्ञान देणारी अशीच एक शाळा आहे डिजिटल शेती शाळा.
नमस्कार, मी डी एल मोहिते, कृषी अधिकारी, महाराष्ट्र शासन, आपल्या सर्वांचं पानी फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
आणि या शाळेचे शिक्षक आहेत विविध कृषी विद्यापीठातील कृषीशास्त्रज्ञ. विद्यार्थी आहेत महाराष्ट्रातले हजारो शेतकरी. उद्दिष्ट आहे कमी खर्चात जास्त उत्पादन. विषय आहे शेतीच्या तंत्रशुद्ध स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस अर्थात एस ओ पीज. ही शाळा भरते झूमवर आणि या शाळेत भाग घ्यायला कुठलंही शुल्क नाही आणि कशाचंच बंधनही नाही. अतिशय मनोरंजक पद्धतीनं शेतीचं ज्ञान देणाऱ्या या शाळेचं ब्रीदवाक्य आहे,
टेन्शन घेऊ नका, शेती शाळेत या आणि हसत खेळत शिका.
साल दोन हजार एकवीस मध्ये शेती शाळेचे तेरा वर्ग झाले होते. पाहता पाहता ही शाळा इतकी लोकप्रिय ठरली की साल दोन हजार चोवीस मध्ये या शाळेचे तब्बल दोनशे अठ्ठावीस वर्ग भरले. यात पंचेचाळीस वेगवेगळ्या पिकांचा समावेश होता. सोबतच पशुपालन या विषयावर सुद्धा शेतीशाळा घेण्यात आल्या. या शाळेत शेतकऱ्यांच्या प्रश्नांना शास्त्रज्ञ थेट उत्तरं देऊ लागले. शेतीच्या तंत्रशुद्ध एस ओ पीज शेतकऱ्यांच्या जगण्याचाच भाग झाला आणि त्यांच्या अडचणी दूर होऊ लागल्या.
शेती शाळेमुळे आम्हाला डायरेक्ट शास्त्रज्ञाशी फेस टू फेस बोलता आलं.
सर, माझा प्रश्न असा होता की आम्ही जी पहिली मका पेरायचो तर ही बैलानं पेरायचो सर, आणि आता नवीन पद्धत ही जी आली तर ट्रॅक्टरनं, तर बैलाने पेरलेली चांगली राहील की ट्रॅक्टरनं पेरलेली चांगली राहील?
आमच्या गावामध्ये पाऊस कमी झालेला आहे, तर कपाशीचं कोणतं बियाणं आम्ही वापरावं कमी पा पावसात येणार?
अतिशय चांगला प्रश्न विचारला आहे. फक्त मला इथे विचारायचं, आपण कुठल्या
मनोरंजक, माहितीपूर्ण आणि कुठलंही बंधन नसलेल्या या शाळेची शेतकऱ्यांना भलतीच गोडी लागली. कधीकधी तर थेट शेतातून आपलं पीक शास्त्रज्ञांना दाखवत शेतकरी आपल्या शंकांचं समाधान करून घेऊ लागले.
आम्ही टमाट्याचं पीक घेतलेलं आहे, तरी यावर अनेक अडचणी येत आहे. तर आमचे शेतकरी आता तुम्हाला एक एक प्रश्न विचारतील.
हे व्हायरस येतोय सर, पानं गोल होत आहे.
तर पहिल्या प्रश्नाच्या उत्तरासाठी मी जातो बाचकर सरांच्याकडे.
किती दिवसाचं पीक झालं तुमचं? हे सव्वा महिन्याचं.
महिलांमध्ये तर ही शाळा खूपच लोकप्रिय ठरली.
चालू झाली शेती शाळा की शेजारच्या मुलाकडे जायचं, हे लावून दे रे बाबा, हे झूम करून दे बाबा, कुठं काय ते बटन हे करायचं, असं सुरुवातीला समजलं नाही, पण हळूहळू आम्ही ते शिकत गेलो.
मी पीठ भिजून ठेवायचे आणि इकडं मोबाईलवर लावून द्यायचे. माझ्या इकडं पोळ्या चालायच्या आणि तिकडं शेती शाळा ऐकायची. <laughs>
शेतीशाळेच्या माध्यमातून अनेकांना आपल्या बालपणीची हरवलेली शाळा पुन्हा एकदा नव्या रूपात भेटली.
लहानपणी आम्हाला अशी इच्छा होती की आम्हाला शाळा शिकवावा, पण नाही आमच्याने घडलं. पण आता ही शाळा शेती शाळा आली, आमची इच्छा पूर्ण झाली, ह्यात काहीच आम्हाला बंधन नाही.
ती पहिली शाळा होती, मास्तर कडक होते, मारायचे पालत्या हातावर छड्या, रडू यायचं मग. पण आता हे सर तसे नाहीत, हे सर समजून सांगतेत, म्हणते हसत खेळत शिका.
आणि एवढं ज्ञान मिळालं. महत्वाची शेती शाळा होती, त्या शिक्षणापेक्षा ही महत्वाची शेती शाळा होती.
शेतीशाळेचं पाठबळ लाभल्यानं गटशेतीला रंग चढू लागला. वर्षभर शाळा भरली आणि मग वेळ आली परीक्षेची. शेतीशाळेत मिळालेल्या ज्ञानाच्या जोरावर शेतकरी अव्वल नंबरात पास झाले. त्यांनी विक्रमी उत्पादन घेऊन दाखवलं.
ह्या वर्षी आम्हाला बारा, तेरा, चौदा, पंधरा पोती एका एकरमध्ये उत्पन्न निघालं.
एका एकरला आम्हाला सतरा ते अठरा क्विंटल सोयाबीन निघाली.
खर्च निम्म्याने कमी झाला आणि उत्पन्न दुपटीनं वाढलं.
ज्ञानाचा हा प्रवाह असाच निरंतर वाहतोय. साल दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा सुरू झाली आहे डिजिटल शेती शाळा. यामध्ये सोयाबीन, कापूस, कांदा, मूग, उडीद, मका, ज्वारी, तूर, भाजीपाला, फळपिकं आणि सोबतच दुग्ध व्यवसायासाठी सुद्धा शेतीशाळांचं आयोजन केलं जाईल. महाराष्ट्रभरातून कुठलेही शेतकरी कुठूनही कोणत्याही बंधनाशिवाय अगदी विनामूल्य झूमद्वारे या शेतीशाळेत सहभागी होऊ शकतात. गरज आहे ती फक्त त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याची.